नमस्कार मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. आम्ही पण छान मस्त आहोत. एक आठवड्याची मुलींना सुट्टी आहे, त्यामुळं त्यांचा दंगा चालू आहे आणि आज त्या घरी आहेत म्हणून आज मंगळवार असल्यामुळं, तर मंगळवार आहे तरी पण आज इडलीचा बेत केलेला आहे, कारण की सुट्टी निवांत आहे आणि मुलींना पण इडली आवडते, ते आवडीने खातात, त्यामुळं आज इडली करते. इडली मी स्टीम करायला लावलेली आहे आणि खूप लोकांच्या कमेंट्स आल्यात आपल्या सबस्क्रायबर्सच्या की गार्डन तुझं दाखव आणि गार्डनमध्ये कशा प्रकारे बिया लावते. या आधी पण एका ब्लॉगमध्ये मी दाखवलेलं, परंतु मेथी कशी लावते आणि कशा प्रकारे बाकीची झाडांची काळजी घेते ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आधी मी सगळी लंचची वगैरे तयारी करून घेते, मुलींना खायला प्यायला घालते, त्यांच्या बहिण्या वगैरे अजून केस बांधायचे आहे ते सगळी कामं करून घेते आणि त्यानंतर त्यांना तुम्हाला घेऊन जाते गार्डनमध्ये आणि मग दाखवते कशा प्रकारे भाज्या लावलेल्या आहेत आणि कशा प्रकारे काळजी घेते ते. येते का काढायला?
I think so. ते चिकटलेले.
आणि किती फुगल्यात बघ इडल्या आज गरमीमुळं. छान झाले का डॅडी?
आणि काल ते एवढं बॅटर कसलं फुगलं होतं म्हणून चांगलं.
मस्त. सांबर इथे पीनट चटणी मी काढते.
खराब करू नको, मम्मीला काढू दे.
था
ओके.
मी आता आलेली आहे गार्डनमध्ये, लंच झालाय आणि तुम्ही बघत असाल हा माझा गुलाब. तर ह्या गुलाबाला इतक्या साऱ्या कळ्या आल्यात की वाऱ्याने काल परवा 2 दिवस झालं पाऊस येतोय तो पूर्ण वाकून गेला. त्यामुळे मी आता ही दोरी आणली आहे आणि या दोरीने आता याला असं ओढून बांधायचा प्रयत्न करते. किती साऱ्या भरल्यात कळ्या, हे बघा. म्हणजे ना त्याला हे कळ्यांचं वजनच सहन नाही झालेलं, त्याच्यामुळे आता
मी काउंट करते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8,
तर हे असं पूर्ण वाकून गेलंय. तर हे असं ओढून आता बांधते, काटे टोचण्याची शक्यता आहे. हे एक आहे, यालाही बांधलं होतं मी परवा. हा चिनी गुलाब आहे माझा, असे छोटे छोटे गुलाब आहेत ह्याचे आणि याला पण खूप सारे हे कळ्यांनी बहरलेलं आहे. तर हे पण खाली वाकले आणि गेले 2 दिवस झालो खूप पाऊस चालू आहे, वारं सुरू आहे, अजूनही पाऊस चालूच आहे. तर त्याच्यामुळं ना जे जे भाज्या आहेत त्या अशा सगळ्या खाली पडलेल्या आहेत. मटारला छान शेंगा लागलेत. दारला शोना, दार घरात वारं जाते. मटरला खूप चांगल्या शेंगा लागल्यात, परंतु कालच्या हवेमुळे सगळे मटर खाली पडले होते आणि मध्येच त्याची फांदी तुटली. तर काल मी पावसातून बांधते त्याला पुन्हा, परंतु व्यवस्थित बांधता नाही आलं. तर आज पुन्हा यांना व्यवस्थित बांधणार आहे. तर यांना पण हां शेंगा खूप साऱ्या लागल्यात, परंतु ही काल वेल आहे मटारची, मध्येच तुटून अशी पिचकली आणि पडली खाली.
केवढे सारे
तर मग मी पावसातून त्यांना बांधले. आता सध्या काल असाच म्हणजे की हलक्या हाताने बांधलं होतं, परंतु आता त्यांना छान मी आज इथे एक अशी अजून एक अशी बांबूची स्टिक लावणार आहे आणि छान मंडप बांधणार आहे. आणि हे इथं बटाटेच आहेत, बटाटे खूप सारे लावले होते आणि पालकाचं बी धरलेलं आहे आता, म्हणजे की पानं पानं खुडून खुडून नंतर याला आता बिया लागणार आहेत. तर पुढच्या वर्षी आपल्याला पालक पुन्हा लावण्यासाठी ह्याच्या बिया धरायच्या आहेत, त्यामुळे याला छान आता बियासाठी हे उंच झाल्याने तर फुलं येतील. इथे आहेत गाजर, हे सगळं गाजर लावलेलं आहे. तर I hope छान पोचतील गाजरं आणि खायला भेटतील शरूला. <laughs> काय झालं?
लागलं तिला.
अरे देवा, हळद लावली ताईने, गुलाबाचा काटा टोचला.
असं तोंडावर गेलं, असं गेलं आणि परत असं गेलं, तोंडाला लागलं पण.
<laughs>
इथे पण.
काळजीपूर्वक खेळायचं ना मग.
हा.
तर खूप लोकांची कमेंट आली की कशी लावते मेथी कोथिंबीर, तर ते तुम्हाला आता दाखवते मी. इथे मेथीचे सीड्स आहेत, हे आपले इंडियन स्टोअरमधून आणलेले मेथी दाणे आहेत. आणि ती कुंडीतली मी पहिली भाजी होती ती सगळी काढून घेतली, त्याची माती छान उकरून घेतली आणि आता त्याच्यात आपल्याला बिया टाकायच्या. इथे ये स्वरूप, पुढे येऊन दाखव. अशा सगळीकडे भुरभुरायच्या ह्या बिया, आणि जास्त पण दाट नाही टाकायची, जास्त दाट टाकल्यानंतर ना भाजी फुटत नाही जास्त, तिला फुटवा येत नाही, पातळशी. आणि याच्यावरती आता आपल्याला माती टाकायची.
आणि थंडी पण आहे दादा.
हो, आणि खूप लोकांना प्रश्न की इथे तुम्ही माती कुठून आणता, तर आम्ही इथे जी नर्सरी असते जिथे फ्लॉवरच्या बिया माती भेटते, तिथे प्लांट्स भेटतात, त्या नर्सरीमध्ये माती पण भेटते आणि वेगवेगळ्या टाईपची माती भेटते, म्हणजे की कंपोस्टवाली, पॉट गार्डन म्हणजे फक्त कुंड्यांसाठी हवी असते ती, व्हेजिटेबलसाठी वेगळी, फळांसाठी वेगळी. तर अशा प्रकारे जिथे जिथे तुम्ही बिया घेता किंवा झाडं घेता त्या त्या सेक्शनला माती पण ठेवलेली असते. तर सकाळपासून आत्ता जाऊन वेळ भेटला यांच्या वेण्या घालायला, एवढा वेळ अशाच फिरत होत्या. आता शरूला पण जायचंय स्विमिंगला, त्यामुळे म्हटलं मस्त तेल लावूया आणि यांच्या वेण्या घालूया.
आणि मी येऊन झोपते.
मी नाही जाणार.
तू आणि दोघी इथे थांबले, मी आणि पप्पा जाणार. Please, Mommy. But I'm 7. I can sleep with Mom and Dad.
तू कशाला बोर होतो तिथे स्विमिंगला, दीदी स्विमिंगला जाते आणि आपण उगाच बाहेर एवढा वेळ बसायचं, त्यापेक्षा आपण घरात मस्त कामं आवरूयात.
की आई पप्पा ऑफिसला आणि आपल्याला स्विमिंगला जायचं असेल, श्रीमय पण येणार असेल तर मग श्रीमयसाठी असं एक गेम, एक खेळणं घेऊन जायचं आणि
शर्वरी गेली स्विमिंगला आणि मी पण आलेली आहे किचनमध्ये. आता स्वयंपाकाला लागायचं आहे. तर 5:30 होत आलेले आहेत. लवकर स्वयंपाकाला लागतो आम्ही आणि आमचं डिनर पण फार लवकर होतं, म्हणजे की 7च्या 7:30 7:30च्या आसपास आमचा डिनर होऊन जातो. त्यामुळं लवकर लवकर मुलींना खायला घालून त्यांना त्यांचं झोपवलं की मग छान त्यांची झोप होते. आणि लहान मुलांची झोप होणं फार गरजेची आहे, चांगली त्यांनी डीप स्लीप घेणं. त्यामुळं आणि नंतर ना जसं मोठ्या होतील तसं खूप सारा अभ्यास वाढतो आणि नंतर ना मग त्यांना जागवं तर लागतंच. आत्ताचं हे वय आहे, त्यामुळं आम्ही त्यांना प्रॉपर 7:30-8 वाजता नेऊन झोपवतो. त्यांचं तर लवकरच होतं डिनर. जसं मी पोळ्या करायला बसेल की त्यांना जेवायला देत असते, आधी भाजी करून घेते त्यामुळं, आणि गरमागरम पोळी झाली की वाढायचं.
The next day.
म्हणून जे शॉप आहे ते थोडंसं स्वस्तात असतं. इथले सगळे भाज्या किंवा प्रोडक्ट्स ते घेण्यासाठी आलेलो आहोत. आत्ता आम्ही शरूला ड्रॉइंग क्लासला सोडलं आणि आता आम्ही आमची ग्रॉसरी आणि बाकीचे जे जे सामान आहे ते घेणार आहोत.
श्रीमयी पळू नको इकडे ये.
श्रीमयीची चालली इथे लगभग. तर इथे आता आम्ही घेत आहोत क्रोसॉन. अरे
It's not easy that.
श्रीमू, तर इथे हे कलिंगड बघा किती मोठे मोठे आहेत. एक कलिंगड 10 युरोला आहे.
मला खाय मला हा मला खायचे मला
एवढं मोठं कलिंगड. <laughs> आणि इथे सगळं रेडी टू ईटवालं मील असतं.
इथे मी मी मी
तुम्ही घरी घेऊन जा आणि खा अशा टाईपमध्ये संपूर्ण. हे फलाफल कालच नेले आईस्क्रीम, आज नाही न्यायचं.
काल घेऊन गेलं ना मम्मी, ते आहे घरी आपल्याकडे.
नको पिलू आता बस. <laughs> समर सुरू झाला की सुरू.
त्यारीसाठी आहे का बघ तू.
Good morning everyone. तर आत्ता मुलींच्या स्कूलची तयारी सुरू झालेली आहे. आज मंडे आहे आणि आजपासून शिमूचं पण स्कूल सुरू होते. 4 वर्षांची झाली ती. तर Netherlands मध्ये कसं आहे ना की मूल 4 वर्षाचं झालं आज की लगेच उद्यापासून प्रायमरी स्कूल सुरू होतं. त्यामुळं आज ती सकाळी 8:15ला स्कूलमध्ये गेली की डायरेक्ट 3 वाजताच शाळेतून घरी येणार. तर 8:15 ते 8:30च्या या दरम्यानमध्ये मुलांना स्कूलमध्ये ड्रॉप करायचं असतं 15 मिनटाच्या अवधीमध्ये. मग त्या 8:15 ते 8:30मध्ये सगळे पालक मुलांना सोडतात स्कूलमध्ये.
हॅलो.
झालात का तुम्ही तयार?
हा, आम्ही मलाही
वाव, किती बॅग, मस्त मस्त.
दीदी, तुला हे माझं आहे.
श्रीमयी आज फर्स्ट डे लंच बॉक्स घेऊन चालली आहे ना शिमू?
दीदी. हा, आणि वॉटर बॉटल.
Yes, फ्रुट्स
हा, मम्मा आणि पप्पा, पप्पा तुम्ही येणार आहे.
येणार. चला, सगळे चाललो आहेत आज शिमूला सोडायला.
मम्मा
चला स्कूलमध्ये, स्कूलचा फर्स्ट डे.
आणि दीदी,
दीदीला पण स्कूलमध्ये आता सोडायचं.
दीदी बेरो क्लास मध्ये नाही, मी ग्रुप 3 मध्ये.
चला चला जाऊया, आपल्याला लेट होते. चला, आता आम्ही आलेलो आहोत इथे ब्लड टेस्ट करण्यासाठी. तर आत्ता चहा नाश्ता आमच्या दोघांचं सगळं काही आवरून झालं आहे. आता वाजलेले आहेत 10:45, स्वयंपाकाला लागायचं आहे. आणि प्रत्येक वेळेला असतं ना की 11:30 झाले की माझी धावपळ असायची, पटपट काम आटपायचे, श्रीमूला पिकअप करायचे. आज तसं नाही आहे. श्रीमयी आज डायरेक्ट 3 वाजता येणार. तिचं लंच बॉक्स वगैरे ती सारं काही घेऊन गेली आहे स्कूलमध्ये. तर आज फर्स्ट टाईम असं होणार की श्रीमयी फर्स्ट टाईम आमच्याबरोबर इतका वेळ नसणार, म्हणजे की सकाळी 8 वाजल्यापासून 3पर्यंत फर्स्ट डे आहे स्कूलचा. तर थोडंसं आहे कसं राहील कसं, म्हणजे तिला कधी कधी खूप दमली तर दुपारी झोप पण येते. त्यावेळेस मग आता कसं करते, मुलांसोबत कशा प्रकारे खेळते राहते, तर ती एक आहे मनामध्ये धाकधूक चालू आहे. परंतु ती फार म्हणजे की मिक्स होणारी मुलगी आहे, सगळ्यांबरोबर मिक्स होते, छान फ्रेंड्स करते. आजही स्कूलमध्ये गेल्यानंतर ना मला असं वाटलं की थांबल थोडंसं आणि म्हणेल की आई खूप वेगवेगळे मुलं दिसतात, तेव्हा नवीन नवीन चेहरे दिसल्या मुलं थोडी लाजतात ना, परंतु तसं काहीच नाही झालं. ती डायरेक्ट क्लासमध्ये गेली, टीचर दारामध्ये उभा होत्या आणि ती बोलली गुड मॉर्निंग. आणि मग तिला टीचरने विचारलं की तू एक्सायटेड आहे का, आज तुझा स्कूलचा फर्स्ट डे वगैरे. मग थोड्याशा गप्पा झाल्यानंतर ना मग आतमध्ये गेली आणि तिने जे चूज केलेलं स्टिकर त्या चेअरवरती जाऊन बसली मस्तपैकी. आणि बाहेरून आम्हाला फ्लाईंग कशी लगेच खिडकीमधून देते की जा म्हणून, हसत होती एकदम मस्त प्रकारे. तर तिला सोडलं आम्ही आणि मग घरी आलो. येता येता यांच्या आज ब्लड टेस्ट पण करायचे होते, त्याची अपॉइंटमेंट घेतली होती. तिकडे गेलो क्लिनिकमध्ये, ब्लड टेस्ट केल्यानंतर ना घरी येऊन मग त्यांचं फास्टिंग होतं, ब्लड टेस्टसाठी केलेलं. मग नंतर ना ब्रेकफास्ट वगैरे बनवला आम्ही दोघांनी, ब्रेकफास्ट केला. आता त्यांचंही ऑफिस सुरू झालं आहे आणि आता मलाही कामं आटपायचे आहेत. आमच्या दोघांसाठी आज लंच बनवायचा आणि त्यानंतर मग थोडीफार जी आवरावर राहिलेली आहे, कारण सकाळी लवकर शाळेत सोडलं आणि मग तिकडून क्लिनिकमध्ये, त्यामुळे खूप सारा वेळ गेला. खूप सारी कामं आवरायची आहेत, ती आवरून घेते पटापट, स्वयंपाक करून घेते आणि मग भेटते तुम्हाला. शिमू चिमू, कसं झालं तुझं स्कूल?
छान.
स्कूलचा कसा होता तुझा?
छान.
छान होता. तू मिस केलं मम्माला? अरे बापले, मी खूप मिस केलं ग राणी तुला. होय गं माझी राणी.
ती दोन वेळा रडली.
का का रडली?
ती
तिला दीदी पाहिजे होती.
मी क्लीन करणार जाणार होती क्लासला तेव्हा ती रडत होती दोन वेळा.
काय झालं तुला आज? तिला थोडस हे झालं आज.
हा, दमली, खूप दमली आहे, डेंजर.
नाही.
झोप थोडस. पास्ता बनवते मम्मी, तोपर्यंत पडीच.
पास्ता खायचा शिमू तुला?
बांधावर.
रडली म्हणे, ताई सांगतीये की स्कूलमध्ये रडली शिमू, दीदी पाहिजे म्हणून.
हा, ती मी ऑफिस लाईफ मध्ये श्रीमाई भिंतीला उभी राहते की सगळ्या फ्रेंड्स आणि मी डायरेक्ट जाऊ शकते. ती देऊन गेली आणि अचानक रडायला लागली.
ताई गेली म्हणून का?
हा. आणि मग कोणी आलं माझ्या क्लासमध्ये.
झालं पास्ता.
Good morning everyone. तर मुली स्कूलला गेलेल्या आहेत आणि मी पण मस्त मॉर्निंग वॉक करण्यासाठी आले इथे. फिरून झाले माझं छान मस्त. आज छान पाऊस पडलाय आणि हवेमध्ये मस्त गारवा आहे. तर फिरून आता इथे येऊन बाकड्यावरती बसली आहे. सकाळी सकाळी फिरताना अशा वातावरणात खूप मस्त वाटतं. तर म्हटलं 2-3 दिवसाचा व्लॉग आहे तो पण आता येथेच त्याचा आपण एंड करूयात आणि नवीन व्लॉग सुरू करूया. तर हा 2-3 दिवसाचा व्लॉग आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि असेच छानचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. पुन्हा भेटूया छान विषय, छान व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत सगळे मजेत राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.